मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये माजी मंत्री नारायण राणे यांना अटक झालेली होती आणि नारायण राणे जेवत असताना त्यांना पोलिसांनी अटक केली होती. त्या घटनेचा उल्लेख करताना मंत्री नितेश राणे यांनी आता परतफेड करण्याची भाषा केली आहे. साहेबांना जेवणावरून उठवून अटक करण्याचा जो क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय, ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी डिलीट करेन, सगळ्यांचा हिशोब होणार असा ठाकरेंच्या शिवसेनेला राणेंनी इशारा दिलाय. बातमी पाहतोय सिंधुदुर्गमधून.
साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा जो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने. तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो की नाही प्रयत्न करत होते. आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले, नितेश कधी अटक करेल क्या भीतीने. पण सगळ्याचा हिशोब होणार, कारण का राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत, एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.